महाराष्ट्राच्या राजकारणात एक वाक्य सतत ऐकायला मिळतं, बारामती म्हणजे पवारांचा गड. पण आता भाजपवाल्यांनी ठरवलंय हा गड पाडायचाच. दोन हजार एकोणतीसच्या loksabha निवडणुकीला अजून चार वर्षांचा कालावधी असला तरी शरद पवार यांना बारामतीत घेरण्यासाठी भाजपनं आत्तापासूनच कंबर कसली. राज्यातील राजकीय वर्तुळात सध्या भाजपच्या या ऑपरेशन लोटसची जोरदार चर्चा सुरू आहे. भाजप हा पक्ष भविष्य पाहून खेळतो हे आता सिद्ध झालंय. चंद्रकांत दादा पाटलांनी कितीतरी आधी बोलून टाकलं होतं, बारामती आपली होणारच. आता त्या स्वप्नासाठी भाजपच्या रणनीतीची पावलं दिसायला लागली. भाजपनं काही दिवसांपासून बारामती loksabha मतदारसंघात ऑपरेशन लोटस राबवायला सुरुवात केली. भोर, इंदापूर आणि आता पुरंदरमध्येही भाजपनं आपले फासे टाकले, ज्यामुळे पवारांच्या गडाला सुरुंग लावण्याची भाजपची रणनीती स्पष्टपणे दिसत आहे. बारामती loksabha मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. भोर, इंदापूर, पुरंदर, खडकवासला, दौंड आणि बारामती. त्यात खडकवासला आणि दौंड भाजपकडे ऑलरेडी आहेत, पण भोर, इंदापूर, पुरंदरवर अजून पवारांची पकड होती. आता मात्र भाजपनं हे तीनही भाग गिळंकृत करायला सुरुवात केली. भोर, राजगड, मुळशी विधानसभा मतदारसंघ हा बारामती loksabha मतदारसंघातील एक महत्त्वाचा भाग मानला जातो. दोन हजार चोवीसच्या loksabha निवडणुकीत supriya sule यांना याच मतदारसंघातून मोठं मताधिक्य मिळालं होतं. काही दिवसांपूर्वी भाजपनं काँग्रेसमध्ये दीर्घकाळ राहिलेले माजी आमदार संग्राम थोपटे यांच्या कुटुंबाला आपल्या गोटात घेऊन भोरमधील आपली ताकद वाढवली. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत ajit pawar यांच्या राष्ट्रवादीनं अनपेक्षितपणे shivsena पक्षातून आलेल्या शंकर मांडेकर यांना तिकीट देऊन मोठा विजय मिळवला होता. मांडेकर यांनी संग्राम थोपटे यांचा तब्बल वीस हजार मतांनी पराभव केला होता. आता संग्राम थोपटे भाजपसोबत आल्यानं या मतदारसंघात भाजपची ताकद मोठ्या प्रमाणात वाढली आहे, ज्यामुळे आगामी काळात भाजपला या भागात मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. भोरसोबतच बारामती loksabha मतदारसंघात आणखी एक महत्त्वाचा विधानसभा मतदारसंघ म्हणजे इंदापूर. इथं ajit pawar गटाचे आमदार दत्तात्रय भरणे आहेत. विधानसभा निवडणुकीपूर्वी इंदापूर तालुक्यात भाजपकडे हर्षवर्धन पाटील यांच्या रूपानं एक तगडं नेतृत्व होतं. मात्र निवडणुकीच्या तोंडावर हर्षवर्धन पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केल्यानं इंदापूरमध्ये भाजप कमकुवत झाली होती. या पार्श्वभूमीवर भाजप गेली अनेक दिवसांपासून इंदापूरमध्ये आपली ताकद वाढवण्यासाठी एका मोठ्या नेत्याच्या शोधात होती. अशातच अपक्ष विधानसभा निवडणूक लढवलेले आणि सोनाई उद्योग समूहाचे प्रवीण माने यांना पक्षात प्रवेश देत भाजपनं इंदापूरमध्येही आपली ताकद वाढवली. प्रवीण माने यांच्या पक्षप्रवेशानं अजित पवारांचे आमदार दत्तात्रय भरणे आणि हर्षवर्धन पाटील यांच्यासमोर मोठं आव्हान उभं राहिले.
इंदापूर आणि भोरमध्ये दोन मोठे नेते पक्षात घेतल्यानंतर भाजपनं आता आपला मोर्चा पुरंदर विधानसभा मतदारसंघाकडे वळवलाय. पुरंदर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आणि काँग्रेसचे पुणे जिल्हाध्यक्ष संजय जगताप उद्या भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. या विधानसभा मतदारसंघात एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे विजय शिवतारे आमदार आहेत. तसेच ajit pawar यांची मोठी ताकद या मतदारसंघात आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस आणि shivsena यांची ताकद असणाऱ्या पुरंदर विधानसभा मतदारसंघात आता भाजपनं माजी आमदारालाच पक्षात घेऊन इथंही आपलं वर्चस्व प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केलाय. बारामती loksabha मतदारसंघात येणाऱ्या सहा विधानसभा मतदारसंघापैकी खडकवासला आणि दौंड या दोन विधानसभा मतदारसंघात आधीच भाजपचे आमदार आहेत. त्यामुळे उरलेल्या चार विधानसभा मतदारसंघापैकी बारामती सोडता इतर तीन विधानसभा मतदारसंघात भाजपनं त्या त्या विधानसभा मतदारसंघातले मोठे प्रस्थ असणारे नेते पक्षात घेत थेट बारामती loksabha मतदारसंघावरच वर्चस्व प्रस्थापित करण्याच्या दृष्टीनं पावलं उचलली आहेत. या सहा पैकी पाच मतदारसंघात भाजपनं आपला करेक्ट कार्यक्रम केल्याचं चित्र दिसत आहे. ज्यामुळे बारामती विधानसभा मतदारसंघ सोडता इतर पाच मतदारसंघामध्ये भाजपने मजबूत पकड मिळवल्याचं स्पष्ट होत आहे. ajit pawar हे सध्या महायुतीत उपमुख्यमंत्री आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस हा महायुतीचाच घटक आहे. त्यामुळे पुढील loksabha निवडणूक भाजप स्वबळावर लढणार की महायुती म्हणून हे अजून स्पष्ट नाही. मात्र भाजपच्या अलीकडील हालचालींमुळे बारामती loksabha मतदारसंघात ऑपरेशन लोटस पूर्णपणे सक्रिय झाल्याचं चित्र समोर येत आहे. येणाऱ्या काळात स्थानिक पातळीवर विरोधी पक्षातील महत्त्वाच्या नेत्यांना आपल्या गोटात खेचून भाजपनं बारामती संघटनात्मक पातळीवर बळकटी साधण्यास सुरुवात केली. त्यामुळे दोन हजार एकोणतीसच्या loksabha निवडणुकीची तयारी भाजप स्वबळावर करत आहे का असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. या घडामोडींमुळे बारामतीच्या राजकारणात मोठी उलथापालथ होण्याची शक्यता आहे, जी आगामी काळात पवारांसाठी मोठं आव्हान निर्माण करू शकते. भाजप आणि अजितदादांची राष्ट्रवादी महायुतीत असली तरी भाजप आपली तयारी स्वबळावर का करत आहे? दोन हजार एकोणतीसला बारामतीला भगवा फडकवायचा आहे हा प्लॅन पक्का दिसतोय. बारामती म्हणजे अजितदादा सुप्रियाताईंचा गड, पण आता भाजपनंच या गडाभोवती चौफेर फिल्डिंग लावली. ताकदीचे नेते, तगडे चेहरे भाजपकडे खेचलेत. आता दोन हजार एकोणतीस मध्ये पवारांचं साम्राज्य टिकतं का की भाजपचाच करेक्ट कार्यक्रम होतो हे पाहावं लागणार आहे. बारामतीचं युद्ध सुरू झालंय. किल्ला पाडायचा की राखायचा हे आता मतदारांच्या हातात आहे. पण एवढं नक्की, भाजपनं बारामतीला बघून नुसती आरती नाही केली तर शिडी लावली, पायरी पायरीनं गड चढायला सुरुवात देखील केली आहे. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.